शंभर टक्के येणार. आणि ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केले, या बंडखोरांना पूर्णपणे हद्दपार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या लोकांना मजाक वाटते. तुमच्यावर गरीबाला आम्ही विकत घेऊ, गरीबाला दाबून मतदान घेऊ, गरीबाला दादागिरी करू. तुम्ही यांच्या दादागिरीला घाबरणार? तुम्ही यांची दादागिरी मोडून काढणार? पक्का? तुमच्या ताकद हात वर करा. या बंडखोर आणि मुंबईचा आमदार याला तुम्ही हद्दपार करणार? हात वर करून सांगा मला दोन्ही. तुमच्या हातात खूप ताकद आहे. तुमच्या एका बोटात तुम्हाला एवढी ताकद दिली आहे की तुम्ही ते बटन दाबलं तर धनुष्यबाण किती नंबरला आहे? एक नंबरचं बटन दाबलं तर आमच्या पाडवी नंबर एक, बाकी सगळे नंबर झिरो. हे पुण्याचं काम तुम्ही करणार पक्का? आणि तुमचे बिरसा मुंडा आहे आणि आई आमची देवमोगरा, हे तुमच्या साथीला. आदिवासी समाज हा गरीब आहे आणि मी आपल्याला नेहमी सांगतो, पाडवीनी पण काय काय केलं बाबा? ते डेली प्रकल्पाचा विषय मांडला, तिथं मांडलाय. आता तो प्रकल्प निधी मंजूर झालाय. चार.